प्रश्न काय विचारला, पुढील राशी बरोबर येण्यासाठी कोणत्या दोन चिन्हाची अदलाबदल करावी लागेल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलाय की चिन्ह दिलंय, त्याचे ऑप्शन दिलंय समजा की याचा अदलाबदल करायचा आहे, गुणाकारच्या ठिकाणी भागाकार, भागाकारच्या ठिकाणी गुणाकार, असा कोणता ऑप्शन आहे की त्याला अदलाबदल केल्यावर त्याचं उत्तर मायनस अठ्ठेचाळीस येईल. आता बघा पर्याय पाहून आपल्याला डायरेक्ट उत्तर काढता येतं. म्हणजे काय, पर्याय नंबर पहिले ठेवायचं, गुणाकारच्या ठिकाणी भागाकार आणि भागाकारच्या ठिकाणी गुणाकार ठेवायचा. मग चेक करा, गुणाकार या ठिकाणी आहे. जर मी गुणाकारच्या ठिकाणी भागाकार ठेवलं, या ठिकाणी भागाकार ठेवलं आणि या ठिकाणी मला गुणाकार ठेवावा लागेल, मग बाराच्या परत पाच येते का? जर मी या ठिकाणी भागाकार ठेवलं तर बाराच्या परत पाच येत नाही, म्हणजे पॉईंट मध्ये उत्तर येईल. आपल्याला मायनस अठ्ठेचाळीस पाहिजे. पर्याय नंबर कट झाला पहिला. हा, पर्याय नंबर दुसरा तिसरा काय म्हणते, अधिकच्या ठिकाणी वजा ठेवा, वजाच्या ठिकाणी अधिक ठेवा. मग या ठिकाणी अधिक आहे, इथं वजा ठेवा, इथं वजा आहे, इथं अधिक ठेवा. परंतु या दरम्यान जर हे चेंज होत नसेल तर दहाच्या परत बारा येतं का? त्यामुळे पर्याय नंबर तिसरा कट झाला. आता पर्याय नंबर चौथा बघूया. बा पर्याय नंबर चौथा काय म्हणते, पर्याय नंबर तिसरं बघू पहिले, दुसरं की भागाकारच्या ठिकाणी वजा आणि वजाच्या ठिकाणी भागाकार. जर मी वजाच्या ठिकाणी भागाकार ठेवलं तर पाचच्या वाड्यात तीन येते का? तर नाही येत, त्यामुळे पर्याय नंबर दुसरी कट झाला. म्हणजे डायरेक्ट तुम्हाला उत्तर काढता येते पर्याय नंबर चार. आता कसं बघा, या ठिकाणी सहा आहे, अधिकच्या ठिकाणी भागाकार ठेवायचा आहे, भागाकार तीन, मग काय वजा बाकी वजा पाच, नंतर काय गुणाकार बारा, नंतर भागाकारच्या ठिकाणी काय ठेवायचं आहे मला अधिक दहा. बघूया मायनस अठ्ठेचाळीस उत्तर येते का? तीन दोन्ही किती रे, तर तीन दोन्ही सहा वजा पाच गुणाकार बारा अधिक दहा, बारा पंचे किती होते तर बारा पंचे साठ अधिक दहा. आता बघा हे मायनस आहे, प्लस प्लस एकत्र करा, मायनस एकत्र करा, वजा साठ, दोन आणि दहा किती होते रे, तर दोन आणि दहा बारा होते. साठ मधून बारा गेले किती राहिले अठ्ठेचाळीस, मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस अठ्ठेचाळीस, बघा म्हणजे प्रूफ झाला.